नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत टोमॅटो राईसची रेसिपी आणि त्यासाठी मी टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आता मी त्याला मिक्सरमध्ये पहिले बारीक करून घेते आणि त्याची पेस्ट बनवते. ही मी पेस्ट बनवून घेतली आहे टोमॅटोची. आता सर्वप्रथम कढईमध्ये तेल घेऊया, थोडेसे मोहरी फोडणीमध्ये टाकणार आहोत. मोहरी उडाल्यानंतर आपण त्याच्यामध्येच जिरे टाकणार आहोत आणि थोडा खडा मसाला मी घेतलेला आहे, ज्यामध्ये दालचिनी आणि तमालपत्र घेतलेले आहे, ते पण आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. यात मी जिरे टाकते, थोडासा हिंग आणि यामध्येच आपण हा खडा मसाला टाकणार आहोत. लाल मिरची असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे आता सध्या नाही आहे. आणि यामध्येच आपण हा जो मी कांदा कापून घेतलेला आहे, उभा कापलेला आहे, तो टाकणार आहोत. कांदा असा लालसर होत आला की त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट थोडी टाकणार आहे. आणि यामध्येच जास्त लाल नाही होऊ द्यायचं आहे कांद्याला. आणि यामध्येच आपण आता ही जी टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे ती टाकणार आहोत. त्याला मिक्स करून घ्यायचे आणि त्याला थोडी वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे त्या ती ज्यावेळेस ग्रेव्ही घट्ट व्हायला लागते त्यावेळेस त्याच्यातून तेल सुटतं. तर याच ग्रेव्हीमध्येच थोडीशी हळद, थोडं तिखट, थोडा गरम मसाला, त्याचबरोबर मी मिरा मिऱ्याची पूड टाकणार आहे. मिऱ्याची पूड नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं मिरे पण टाकले तरी चालतील फोडणीमध्ये. माझ्याकडे मिऱ्याची पूड आहे तर मी ती थोडी टाकणार आहे याच्यात. आणि यातच धना जिरा पूड मिक्स करून घेऊ याला.
यात मीठ टाकून घेऊया आणि गॅस बारीक ठेवून ह्याला दोन मिनिट शिजू द्यायचं व्यवस्थित. आता ही टोमॅटोची प्युरी मस्त शिजलेली आहे आणि तेल पण सोडलेलं आहे. तर यामध्येच आता हा जो भात आहे जो मी ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे तो मी यामध्ये मिक्स करणार आहे. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आपण ह्याला वरून कोथिंबीर टाकूया आणि दोन मिनिट ह्याला झाकून ठेवूया. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर आपला tomato rice रेडी आहे. आपण सर्व करूया. तर कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.